मी आठवड्याचं वार म्हणून दाखवते आहे का. आज कोण वार बाई, आज कोण वार बाई, आज सोमवार. आज कोण वार बाई, आज सोमवार. आज सोमवार. आज कोण वार बाई, आज सोमवार. आज सोमवार. आज सोमवार बाई, महादेवाला नमस्कार. आज सोमवार बाई, महादेवाला नमस्कार. महादेवाला नमस्कार. महादेवाला नमस्कार. आज कोण वार बाई, आज कोण वार. आज कोण वार बाई, आज कोण वार. आज मंगळवार बाई, आज मंगळवार. आज मंगळवार बाई, आज मंगळवार. आज मंगळवार बाई, मंगळा गौरीला नमस्कार. आज मंगळवार बाई, मंगळा गौरीला नमस्कार. आज मंगळवार बाई, मंगळा गौरीला नमस्कार. मंगळा गौरीला नमस्कार. आज कोण वार बाई, आज कोण वार. आज बुधवार बाई, आज बुधवार. आज बुधवार बाई, आज बुधवार. आज बुधवार बाई, बुध बृहस्पतीला नमस्कार. आज बुधवार बाई, बुध बृहस्पतीला नमस्कार. बृहस्पतीला नमस्कार. बुध बृहस्पतीला नमस्कार. आज कोण वार बाई, आज कोण वार. आज वार, आज कोण वार बाई, आज कोण वार. आज गुरुवार बाई, आज गुरुवार. आज गुरुवार बाई, आज गुरुवार. आज गुरुवार बाई, आज गुरुवार. आज गुरुवार बाई, दत्तात्रेयाला नमस्कार.
आज गुरुवार बाई, दत्तात्रयाला नमस्कार, दत्तात्रयाला नमस्कार, दत्तात्रयाला नमस्कार. आज कोण वार बाई, आज कोण वार? आज वार शुक्रवार, आज वार शुक्रवार, आज वार शुक्रवार, आज वार शुक्रवार, अंबाबाईला नमस्कार. आज वार शुक्रवार, अंबाबाईला नमस्कार. आज कोण वार बाई, आज कोण वार? आज कोण वार बाई, आज कोण वार? आज वार शनिवार, आज वार शनिवार, आज वार शनिवार, शनी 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 मारुतीला नमस्कार. आज कोण वार बाई, आज कोण वार? आज शनिवार बाई, आज शनिवार, शनी मारुतीला नमस्कार, शनी मारुतीला नमस्कार, शनी मारुतीला नमस्कार. आज कोण वार बाई, आज कोण वार? आज कोण वार बाई, आज कोण वार? आज रविवार बाई, आज रविवार, आज रविवार बाई, आज रविवार, आज रविवार, सूर्यनारायणाला नमस्कार. आज रविवार, सूर्यनारायणाला नमस्कार. आज रविवार, सूर्यनारायणाला नमस्कार, सूर्यनारायणाला नमस्कार, सूर्यनारायणाला नमस्कार. आज कोण वार बाई, आज कोण वार? आज कोण वार बाई, आज कोण वार? धन्यवाद. कसं वाटलं सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. माझा व्हिडिओ नक्कीच बघा. कसा वाटला तो पण सांगा. धन्यवाद.